विचार करा, तुम्ही तुमच्या देशात आहात, तुम्ही रस्त्याने फिरताय, समोरून तुम्हाला तुमची मैत्रीण जाताना दिसतीये, तुम्हाला तिला हाक मारायची, पण तुम्ही असं करू शकत नाही, कारण तुमच्या बोलण्यावर तुमच्या देशाने बंदी घातली आहे. तुमची मैत्रीणही तुम्हाला हाक मारू शकत नाही, कारण एकूणच तुमच्या देशात महिलांना सार्वजनिक ठिकाणी बोलण्याची बंदी आहे. आता तुम्ही म्हणाल, हा काय काल्पनिक देश आहे का? पण हे वास्तव आहे आणि तेही afghanistan या देशाच्या महिलांचं. या देशात taliban सरकारने मुलींना 7वी इयत्तेपेक्षा जास्त शिकण्यावर बंदी घातली आहे. बाहेर जाताना महिलांना स्वतःचं अंग आणि चेहरा पूर्णपणे झाकण्याचे आदेश आहेत. पण अफगाणिस्तानातील महिलांचं जीवन पूर्वीपासून असं नव्हतं. एकेकाळी अफगाणिस्तानमध्ये सुद्धा स्त्रिया मोकळं आणि सुरक्षित जीवन जगत होत्या. त्यांना कोणत्याही प्रकारची बंदी नव्हती. burkha न वापरता वेस्टर्न कपडे घालण्याचं सुद्धा त्यांना स्वातंत्र्य होतं. अफगाणिस्तानमध्ये महिलांचा अधिकार आणि हक्क याचा इतिहास कसा राहिलाय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ताज्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. आता अफगाणिस्तानचा इतिहास पाहिला तर 1880 ते 90च्या आधी मुलींचं लग्न कमी वयातच करून दिलं जायचं. महिलांना पतीच्या निधनानंतर पतीच्या भावाशी लग्न करायची परंपरा होती. मुलीला वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळत नव्हता. पण नंतर अफगाणिस्तानमध्ये 1880ला अब्दुल रहमान खान यांची सत्ता आली. त्याने अफगाणिस्तानमधल्या महिलांचं जीवन सुधारण्यासाठी बरेच निर्णय घेतले आणि तशी कामं केली. त्यांनी लग्न करण्यासाठी मुलींची वय मर्यादा वाढवली. पत्नीने पतीच्या निधनानंतर त्याच्या भावासोबत लग्न करण्याची परंपरा मोडीत काढली आणि काही विशेष परिस्थितींमध्ये महिलांना घटस्फोट देण्याचा अधिकार सुद्धा दिला. त्यानंतर त्यांचा मुलगा आमिर हबीबुल्ला खान याने सुद्धा वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवत महिलांचं जगणं सुधारण्यासाठी अनेक प्रयत्न केले. 1919 मध्ये हबीबुल्लाच्या हत्येनंतर त्याचा मुलगा आमिर अमानुल्लाह खान सत्तेत आला. त्याच काळात महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. 1923 मध्ये स्त्रियांना त्यांच्या मर्जीने लग्न करण्याचे कायदेशीर अधिकार मिळाले. 1928 मध्ये अफगाणिस्तानच्या काही महिला तुर्कीमध्ये शिक्षण घेण्यासाठी गेल्या. या दरम्यान अफगाणिस्तानमधील राजघराण्यातील स्त्रिया वेस्टर्न कपडे घालू लागल्या होत्या. त्या काळात kabulमध्ये झालेल्या एका सभेत अमानुल्ला खान म्हणाले की धर्मासाठी स्वतःचा चेहरा आणि शरीर झाकण्याची गरज नाही. आणि याच सभेत त्यांची पत्नी राणी सोराया हिने सर्वांसमोर आपल्या चेहऱ्यावरचा नकाब काढून फेकला. यामुळे अनेक स्त्रियांना आपल्या मर्जीनुसार कपडे घालण्याचं प्रोत्साहन मिळालं. आता शहरी भागातील लोकांनी हा बदल स्वीकारला, पण गावखेड्यात म्हणजेच ग्रामीण भागात लोकांना हा बदल अधिकच वेस्टर्न वाटू लागला. म्हणून ग्रामीण भागात काबायली समाजाच्या नेत्यांनी अमानुल्ला खानच्या विचारांना आणि शहरी भागात महिलांना मिळणाऱ्या स्वातंत्र्याला विरोध करायला सुरुवात केली. त्यांनी मुलींच्या शिक्षणाविरुद्ध सुद्धा आवाज उठवला.
kabul आणि ग्रामीण भागातील शाळा बंद करण्यात आल्या आणि मुलींना हिजाब घालण्यास भाग पाडलं गेलं. विरोध इतका वाढला की अमानुल्ला खान याला देश सोडावा लागला. पुढे मोहम्मद नादिर शाह याने अफगाणिस्तानवर 4 वर्ष राज्य केलं, पण त्याच्या राज्यात मुलींच्या शिक्षणावर बंदीच राहिली आणि हिजाबवर सुद्धा सक्ती होतीच. पण मग मोहम्मद नादिर शहाच्या हत्येनंतर 1993 मध्ये त्याचा मुलगा मोहम्मद जहीर शाह सत्तेत आला, जो अफगाणिस्तानचा सर्वात मोठा आणि शेवटचा राजा होता. त्याच्या कारकिर्दीत अमानुल्ला खानचे महिला संबंधित अनेक उपक्रम हळूहळू अंमलात आणले गेले. त्यांच्या सरकारने मुलींच्या शाळा पुन्हा सुरू केल्या, नवीन विद्यापीठाला निधी दिला आणि 1950च्या दशकात नवीन संविधानाची स्थापना केली. त्याच्या काळात महिलांनी नर्स, डॉक्टर आणि शिक्षिका म्हणून काम करायला सुरुवात केली होती. हा काळ अफगाणिस्तानमधील महिलांसाठी सुवर्णकाळ होता. 1959 ते 1965च्या दरम्यान सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये सुद्धा महिला दिसू लागल्या होत्या. 1960चं दशक असं होतं की अफगाणिस्तानच्या शहरी भागात रस्त्यांवर वेस्टर्न कपडे घालून फिरणाऱ्या मुली दिसत होत्या आणि burkha घालूनही महिला दिसत होत्या. थोडक्यात हे त्यांचं स्वातंत्र्य होतं की त्यांनी काय परिधान करावं. याच काळात kabul युनिव्हर्सिटीत सुद्धा मुलींच्या संख्येत दररोज वाढ होत होती. 1966 ते 1971च्या दरम्यान 14 महिला न्यायाधीशांची नियुक्ती झाली. या दशकात अफगाणिस्तानच्या महिला लोकसंख्येपैकी 8% महिलांनी पैसे कमवायला सुरुवात केली होती. महिलांना कायदेशीर अधिकार मिळाले होते. मग 1970च्या दशकाच्या शेवटी सोव्हिएत संघाचं सैन्य अफगाणिस्तानमध्ये दाखल झालं. त्यावेळच्या कम्युनिस्ट सरकारची मदत करण्यासाठी ते इथे आले होते. अमेरिकेने कम्युनिस्ट सोव्हिएत संघाविरुद्ध लढण्यासाठी मुजाहिद्दीन या कट्टर इस्लामिक संघटनेला मदत केली. पुढे 1989 मध्ये सोव्हिएत संघाने अफगाणिस्तानातून माघार घेतली. 90च्या दशकात अफगाणिस्तानमध्ये एक अंतरिम सरकार तयार झालं. यावेळी मुजाहिद्दीनचे वेगवेगळे गट सत्ता मिळवण्यासाठी एकमेकांमध्येच लढायला लागले. त्यात एक गट होता कंधार शहरातील धार्मिक विद्यार्थ्यांचा, ज्यांना तालिब म्हटलं जात होतं. पुढे त्यांचं taliban झालं. या लढायांमुळे कायद्याचं राज्य संपलं आणि इथेच अफगाणिस्तानमधल्या महिलांचा सुवर्णकाळ संपला. या लढायांमुळे अफगाणिस्तानमधील पुरुष मोठ्या प्रमाणावर मारले गेले. ज्या स्त्रिया विधवा झाल्या त्यांच्यावर भीक मागायची पाळी आली. बलात्कार तर सर्रास होऊ लागले. निराशेमुळे महिला आत्महत्या करू लागल्या. पुढे 1996 मध्ये taliban ने अफगाणिस्तानवर कब्जा केला. त्या काळात मुलींचं शिक्षण बंद केलं गेलं. महिलांना नोकऱ्या करण्यापासून वंचित केलं गेलं. महिलांना सार्वजनिक ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यासह संपूर्ण शरीर झाकण्याची सक्ती केली गेली. महिलांना पुरुष डॉक्टरकडून उपचार घेण्यापासून बंदी घातली, पण त्यांना पुरुष कुटुंब सदस्यांसोबत जाण्याची परवानगी होती. जर महिलांनी हे नियम पाळले नाहीत तर त्यांना सर्वांसमोर बेदम मारहाण करण्यात येत होती. जर मुलींना त्यांच्या कुटुंबाने शाळेत पाठवलं तर कुटुंबियांना मारहाण केली जात होती किंवा त्यांची हत्या केली जात होती.
मग अमेरिकेत मुजाहिद्दीनपासूनच तयार झालेल्या अल कायदा या दहशतवादी संघटनेने सप्टेंबर 2001 मध्ये सर्वात मोठा दहशतवादी हल्ला केला. या हल्ल्यात osama bin लादेनचं नाव पुढे आलं. त्याला तालिबानकडून संरक्षण मिळत होतं. अमेरिकेने सुरुवातीला तालिबानला लादेनला अमेरिकेच्या हवाली सोपवण्याची मागणी केली, पण तालिबानने ते करण्यास नकार दिला. मग अमेरिकेने आपलं सैन्य अफगाणिस्तानात पाठवलं आणि त्यानंतर तालिबानचं शासन संपलं. इथून परत महिलांना त्यांचे अधिकार मिळण्यास सुरुवात झाली. 2004 साली एक संविधान तयार झालं. महिलांसाठी पुन्हा शिक्षण सुरू झालं. महिला पुन्हा कामाला लागल्या. अफगाणिस्तानमध्ये अनेक संस्था उघडल्या गेल्या ज्या महिलांच्या हक्कांसाठी काम करू लागल्या. या संस्थांनी त्यांना शिक्षित करणं, आरोग्य सुविधा देणं, त्यांचं जीवनमान सुधारणं आणि कौशल्य प्रशिक्षण देण्याचं काम केलं. महिला संसदेत निवडून आल्या. पण 15 ऑगस्ट 2021 साली पुन्हा एकदा taliban राजवट सुरू झाली आणि महिलांचे अधिकार पुन्हा संपुष्टात आले. आणि तेव्हापासून अफगाणिस्तानमधील महिलांची परिस्थिती फार भीषण आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.